आ आ बा बा बा. कोणचं नाही.
नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा मित्रांनो. चला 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 चला, लाईव्ह या पटकन. चला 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 मित्रांनो.
हा, ए पिलू, ए पिलू.
चला मित्रांनो, चला चला, पटकन लाईव्ह या. Hello hello Sanika. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्या व माझ्या फॅमिलीकडून. Hello Ayesha, hello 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 all of you, hello. Like please, live को लाइक कीजिएगा. Hello Sagnik, hello.
Hello all of you. Sagnik, hello दीदी, hello. Oh, you are West Bengal. Thank you, thank you Sagnik, thank you. Please like a video, like and subscribe please. Hello, hello all of you. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आमच्या इकडे बघा पाऊस येतोय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे पाऊस बघा कसा पाऊस येतोय मित्रांनो. अशा पावसामध्ये गरबा कसं होणार तुम्हीच सांगा. खूप पाऊस आहे मित्रांनो इथे.